जयपूरच्या नाहरगडाच्या पायथ्याशी असलेलं 250 वर्ष जुनं गणेश मंदिर. पण खरी थक्क करणारी गोष्ट म्हणजे इथे भक्त उलटं स्वास्तिक काढतात. तुम्ही कधी ऐकलंय का की उलटं स्वास्तिक काढल्यावर कामं सुरळीत होतात, अडथळे दूर होतात? या मंदिरात विराजमान आहेत Dakshinmukhi Ganpati, ज्यांची सोंड उजवीकडे आहे. अशा मूर्ती तंत्रसाधना आणि विशेष सिद्धींसाठी अतिशय शक्तिशाली मानल्या जातात. असं म्हणतात की एका ब्रह्मचारी बाबांनी यज्ञाची भस्म घेऊन स्वतः ही मूर्ती तयार केली आणि व्यास रामचंद्र ऋग्वेदी यांनी तिची प्राणप्रतिष्ठा केली. आजही त्यांच्या ५व्या पिढीतील पुजारी पूजा अर्चा करतात. अनेक भक्त सांगतात की त्यांनी इथे उलटं स्वास्तिक काढलं आणि खरंच अडकलेली कामं पूर्ण झाली आणि मनोकामना पूर्ण झाल्या. दरवर्षी bappa ला 20 किलो वजनाची जरीची पोशाख परिधान केली जाते. महिन्यांपूर्वी तिची तयारी सुरू होते. रत्न आणि सोन्याच्या नक्षीकामानं सजलेली ही पोशाख जयपूरची शान आहे.